हाय, नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर दहा ऑक्टोबरला आपल्या सगळ्यांच्या भेटीला सकाळ तर होऊ द्या हा नवा चित्रपट येणार आहे आणि त्यानिमित्ताने माझ्यासोबत या सिनेमातले अ, मुख्य कलाकार, दिग्दर्शक आणि प्रोड्युसर आहेत. सुबोधदादा, मानसी, कसे आहात?
मस्त.
मस्त, खूप छान.
आणि इतक्या दिवसांनी आम्हाला मानसी दिसणार आहे, त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत. खरं सांगायचं तर का बिंग अ फॅन मला तू फार आवडतेस, कारण की त्या मला फार आनंद होतो की तू दिसणार आहेस. So yes, back to सकाळ तर होऊ द्या. येस, कसा आहे सिनेमा दादा तुझ्यासाठी? ह्याच्यातला लुक पण वेगळा आहे, एका रात्रीची गोष्ट दिसतीये, काय सगळं सांगशील सिनेमाबद्दल?
अ, सिनेमा खूप मला असं वाटतं उत्तम कथा, पटकथा आणि संवाद असलेला आहे आणि जेच महत्त्वाचं असतं सिनेमा बघण्यासाठीचं कारण एक उत्तम गोष्ट असलेला आहे, जी गोष्ट आपल्याला अत्यंत महत्त्वाची असते सिनेमा बघताना. आणि अ, मला असं वाटतं दोन पात्रांचा सिनेमा मराठीमध्ये खूप वर्षानंतर येतोय, किंबहुना गेल्या कित्येक वर्षात दोन पात्रांचा सिनेमा आलेलाच नाहीये. आणि याच्यात अ, मानसीचं पात्र, माझं पात्र आणि तो बंगला याच्या पलीकडे तिसरा ॲक्टर नाही किंवा कॅरेक्टर नाही आणि तिन्ही प्रमुख घटक आहेत त्या चित्रपटातले. अ, दोन वेगवेगळ्या ध्रुवांवरची असलेली मंडळी अचानक एका रात्री भेटतात अ, आणि मग त्याच्यानंतर जो त्यांचा प्रवास सुरू होतो त्याच्यात अनेक नागमोडी वळणं आहेत आणि तो करत करत तो प्रवास नेमका कुठल्या दिशेने जातो ते बघणं फार मनोरंजक आहे. अ, संगीत उत्तम संगीत आहे, उत्तम गीतं लिहिलेली आहेत आणि अ, उत्तम गायलेली आहेत. मला असं वाटतं की एक परिपूर्ण सिनेमा की जो पडद्यावरती बघताना एखादं पेंटिंग बघितल्याचा आपल्याला फील येईल असा सिनेमा आता आलाय. आणि अ, एक उत्तम व्यक्तिरेखा, एक वेगळा लुक या चित्रपटाच्या निमित्ताने मी आणि मानसी पहिल्यांदा आयुष्यात एकत्र काम करतोय आणि अ, एकदम वेगळी पेअर आहे आमची दोघांची, ती सुद्धा या चित्रपटाच्या अ, निमित्ताने नवीन आहे. आमच्या आलोकचं पहिला मराठी चित्रपट आहे, नम्रताचा पहिला मराठी चित्रपटाचा निर्माता आहे, त्याचा ॲज अ डिरेक्टर म्हणून आहे. आणि एक अ, कलाकारांची, तंत्रज्ञांची, सगळ्यांची एक उत्तम भट्टी या चित्रपटाच्या निमित्ताने जुळली आहे. आणि मला खात्री आहे की एक उत्सुकता आहे लोकांमध्ये की काय आहे नेमकं हे, म्हणजे कोण आहे ती पात्र, काय आहे त्यांचं एकमेकांशी नातं, काय आहे नेमकं याचं कॅरेक्टर, हा असं का दाढी मिशा वाढून सगळीकडे फिरतोय, ही कोण आहे जी त्याला काहीतरी समजावते, बौद्धिक घेते त्याचं. तर ह्या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला दहा ऑक्टोबरला चित्रपट रिलीज होईल तेव्हा मिळतील.
नक्कीच. मानसी, खूप वर्षांनी, महिन्यांनी तू अ, सिनेमागृहात जे दिसणारेच आम्हा सगळ्यांना परत एकदा, खूप आनंद होतो त्याच्यासाठी. तर त्याच्यासाठी तुझ्या खूप तुझ्या तुला खूप साऱ्या अभिनंदन, शुभेच्छा सगळ्यात आधी. आणि नियती कशी आहे ह्याच्यातली आणि तुला का हो म्हणावंसं वाटलं या सिनेमासाठी?
Thank you so much, कारण हे प्रेम माझ्यापर्यंत पोचलं म्हणूनच नियतीने मला हो म्हणालेलं आहे, मी नियतीला हो नाही म्हणालेली आहे. या चित्रपटाने मला निवडलं, मी चित्रपटाला निवडलं नाही. हा चित्रपट तसा खास होता.
तू म्हणू शकतेस की नियतीने हे ठरवलं होतं की एका खास चित्रपटातून मानसी नाईक ही दिसली पाहिजे, खास लोकांबरोबर, एक खूप गोड टीम, गोड सहकलाकार आणि एक गोड कथा, सगळं जुळून आलं. आणि जे काय झालं ते मला असं वाटतं की ती एनर्जी मला त्या चित्रपटाने दिली. एक नशीब असतं चित्रपटाचं आणि ते चित्रपटाचं नशीब ठरवतं की कोण त्याच्यात असेल आणि कोण नाही. खूप छान वाटलं. जसं तुम्ही म्हणालात की मी खूप वर्षांनी मोठ्या पडद्यावर दिसणार आहे. हा प्रवास सोपा नव्हता, पण सोपा नव्हता म्हणूनच कदाचित त्याच्यात एक वेगळी वेगळा गोडवा होता आणि तो मला मान्य आहे, कारण त्याच्यातून मी खूप शिकत गेले, खूप अनुभव घेतले आणि मला वैयक्तिक असं वाटतं की कुठल्या छोट्या ना छोट्या अनुभवातून मी इतकी शिकले की ते मी कुठे ना कुठेतरी नियतीला साकारताना त्याच्यात मी टाकू शकले. ते घटक बरे मोठे असतील, लहान असतील, प्रत्येक अनुभव मला जे प्रत्येक अनुभवाने जे मला शिकवलेलं आहे त्याच्यातून मी पॉझिटिव्ह राहायला शिकले. आणि तुम्ही जर आमचा ट्रेलर बघितला असेल तर नियती सुद्धा पॉझिटिव्ह आहे, तिचे भयंकर लेयर्स आहेत. ती अभयला काहीतरी you know सांगताना किंवा त्याला प्रोत्साहन देताना, त्याला ती वाईब शेअर करताना, ते पॉझिटिव्हिटी शेअर करताना दाखवली आहे. तर हे साकारताना कुठेतरी ती मानसी होती, पण सेटवर वावरताना नियती होती आणि नियतीला घडवताना हे जे तीन बसलेले आहेत त्यांचा खूप मोठा हातखंडा आहे, खास करून दिग्दर्शकाचा, कारण त्यांनी माझ्यामध्ये विश्वास दाखवला की त्यांच्या नजरेतली ती जी काही व्यक्तिरेखा होता होती नियती, ती मला साकारायला दिली. नम्रता मॅमचं, कारण त्यांनी माझ्यामध्ये तो विश्वास दाखवला. आणि खूप मोठं thank you सुबोधचं. एकतर माझी इच्छा होती की मला सुबोध बरोबर काम करायचं होतं, त्याच्यामुळे मला ते तो चान्स मिळाला. माझ्या बकेट लिस्टवरती जे माझे फर्स्ट टॉप प्रायोरिटीचे जे माझे काही होते त्याच्यामध्ये मी एक टिकमार्क केला अगदी आनंदाने की मला सुबोध बरोबर काम करायला मिळालं. त्यांनी मला खूप मदत केलेली आहे नियतीला साकारताना, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की माझ्यामध्ये प्रचंड एनर्जी आहे, पण त्या एनर्जीला कंट्रोल करणं नियतीसाठी खूप गरजेचं होतं. तो कंट्रोल करणं मला सुबोधनी शिकवलं आणि खूप छान वाटलं. बाकी हा पिक्चर आता तुमचा.
नक्कीच. सर, मी तुमच्याकडे येईल. अ, तुमचा जसा पहिला चित्रपट आहे दिग्दर्शनामध्ये, तर काय कसा होता सर एकंदरीत अनुभव आणि अ, सकाळ हो, हो तर होऊ द्या हा सिनेमा तुमच्या नजरेतून काय आहे?
हा एक खूप छान प्रवास आहे आणि सगळं आहे ना, वेळ लागली, पण जेव्हा घडलं तर खूप सुंदर घडलं. आणि का पाहावा दर्शकांनी, तर दोन प्रकारचे सिनेमा असतं, एक हसवतात, एक रडवतात. तर ही खूप इंटेन्स लव्ह स्टोरी आहे. तर हा चित्रपट बघताना हा व्यक्तिरेखा जेव्हा रिव्हील होतील चित्रपटात, जेव्हा सांगतील की ते कशा आहे आणि कशामुळे आहे, काय परिस्थिती होती की त्यांची मनस्थिती अशी झाली आहे, तेव्हा तुम्ही एवढं रडणार की तुमचे म्हणजे दुःख, तुमच्या जे मनाचा बोज आहे ते कमी होणार आणि तुम्ही एक रिफ्रेश नोटनी आहे ना बाहेर येणार आहे.
मॅम, तुमचा पण अनुभव सांगा.
मेरा अनुभव तो बहुत ही अच्छा रहा. अ, मैं बहुत खुश हूँ सुबोध जी के साथ काम करके, मानसी के साथ, आलोक के साथ. मेरी फर्स्ट फिल्म है ये मराठी में, मैं हिंदी फिल्म इंडस्ट्री से हूँ. So actually I am very happy. I don't know, I don't have words to say. मुझे समझ में नहीं आ रहा मैं क्या कहूँ. Thank you so much everyone, each one of you all.
नक्कीच. पण मानसी, जसं खूप वर्षांनी तू येतेस आणि त्यात सुबोधदादा सोबत आहे, तर अ, पहिला शॉट जेव्हा तू दिलास, काय होती मनात भावना तेव्हा, कसं वाटलं तेव्हा?
पुणेरी शब्दात सांगायचं झालं तर खूप भारी. माझ्या पहिल्या शॉटच्या वेळेस मी मुलाखतीमध्ये जे जसं बोलले आणि जसं मी वावरते सेटवरती आणि जी माझी शिकवण आहे घरापासून, ते म्हणजे मी कॅमेराचे पाया पडले, मी दिग्दर्शकांचे सरांचे पाया पडले, मी आमचे जे डी ओ पी होते सुनील सर त्यांचे पाया पडले, मी सुबोधचे पाया पडले, कारण तो गुरुसारखाच आहे. त्याच्याबरोबर काम करणं म्हणजे युनिव्हर्सिटीमध्ये काय म्हणू शकतो आपण, junior <laughs> junior high school to high school हे सगळं काही एकाच माणसाकडून शिकायला मिळतं असं येतो. आणि he is so versatile in himself, तर त्याच्याकडून खूप काही शिकायला मिळालं आणि it's a dream come true for me.
नक्कीच. अ, सुबोधदादा, जसं तुझा लुक वेगळा आहे आणि तू पेंटिंग करताना पण दिसतोयस ट्रेलरमध्ये, तर एक प्रत्येक भूमिकेसाठी काहीतरी एक मेहनत वेगळी घ्यावीच लागते. ह्या भूमिकेसाठी तू काय विशेष मेहनत घेतलीस, काय सगळं प्रवास होता तो?
मला असं वाटतं मेहनत सतत शारीरिक असत नाही, कधी कधी ती मानसिक पण खूप असते. कारण तुला संपूर्णपणे त्या व्यक्तिरेखेचा प्रवास तुझ्या वागण्या बोलण्यातनं, चालण्यातनं, डोळ्यातनं उलगडून दाखवायचा असतो. आणि जे वर्षभर ती व्यक्तिरेखा जगली असेल स्वतःबरोबर, ज्या अस्वस्थतेतनं ती जात असेल, ते सगळं तुझ्या बॉडी लँग्वेजमध्ये दिसायला लागतं. त्यामुळे मला असं वाटतं की कलाकाराचं पहिलं काम की कॅरेक्टर समजून घेणं, नीट समजून घेणं, दिग्दर्शकाच्या मनामध्ये काय आहे व्यक्तिरेखेला धरून त्याला त्याचा प्रवास कसा दिसतोय ते समजून घेणं, प्रत्येक सीनचं त्याचं म्हणणं काय आणि दिग्दर्शकाला त्या सीनमधनं काय अपेक्षित आहे कलाकाराकडनं, मला असं वाटतं ते समजून घेणं हीच कलाकाराची पहिली प्राथमिक गरज आहे आणि ते लोकांसमोर आणणं ही त्याची मेहनत आहे. मग त्याच्यासाठी तू काही कर, मग त्याच्यासाठी तू रियाज कर, कष्ट कर, त्याच्याबरोबर सतत बस, ते do whatever you want, त्याला तो रिझल्ट पाहिजे, तो आणणं ही तुझी जबाबदारी आहे. त्यामुळे मला असं वाटतं ते समजून घेणं हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ते समजलं नाही ना तर ते उतरणार नाही. त्यामुळे तीच पहिली आणि मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे.
नक्कीच. आणि मगाशी तू म्हणाला की लोकेशन सुद्धा तुमच्या ह्या स्टोरीमधला खूप महत्वाचा भाग आहे, तर काय सांगशील लोकेशन कुठचं होतं ते आणि किती तुम्ही तिथे धमाल केली आहे किंवा कसं शूट झालं ते सगळं?
हो हो. नाही नाही, धमाल बिमाल काही नाही. आम्ही बारा पंधरा रात्री यांनी आम्हाला माझी झोप उडवून काम करायला लावलेलं आहे.
फक्त रात्री.
त्यामुळे पंधरा रात्री आम्ही पंधरा रात्री आणि एक एक सक एक एक दिवसाचं असं शूटिंग होतं. त्यामुळे आम्ही धमाल विमाल काही नाही, झोप कशी घालून तिकडे कॉन्सन्ट्रेट करायचं आणि काम आपल्याला करायचंय, मनापासून करायचंय आणि वेळेत संपवायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि दुसरी गोष्ट की दिवसभर आमचं धमाल करायला ताकदच नव्हती अंगात. आल्यानंतर आम्ही झोपायचो, जेवायला दोन घास गिळायचो, परत झोपून संध्याकाळी परत सेटवरती जाऊन मेकअपला एक तास, हिला दीड तास, त्यामुळे पुन्हा त्याच्यात असायचो. त्यामुळे नो धमाल बिमाल, कारण मांडूमध्ये असून सुद्धा आम्हाला फिरायला वेळ नाही मिळाला. हिला एक दिवस गायब होती, त्यामुळे ही काहीतरी एक थोडंसं बघून आली, पण काहीच बघता आलं नाही आम्हाला. पण मला असं वाटतं त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं हे आहे की आम्ही तिकडे जाऊन केलं काय, तर एक चांगला चित्रपट केला आणि त्याचा आम्हाला भाग होता आला, ही सगळ्यात आनंदाची गोष्ट नाही आहे का? मांडू कधीही नंतर बघू शकतो, चांगला चित्रपट सतत वाटायला येत नाही.
नक्की. मानसी, तू नियती, अ, तुझ्या कॅरेक्टरचं नाव नियती आहे, त्याच्यामध्ये तुझा नियतीवरती किती विश्वास आहे आणि नियती या भूमिकाकडनं तुला काय शिकायला मिळालंय?
नियती नियतीचा माझ्यावर विश्वास आहे का माझा नियतीवर विश्वास आहे?
तुझा नियती.
माझा नियतीवर विश्वास आहे. माझा नियतीवर विश्वास I think लहानपणापासूनच आहे असं खरंच बोलायला हरकत नाही. कारण मी ना खूप मी ना माझी शिकवणच घरापासून तशी आहे की मी जे काही करते ना त्याचा मोजमाप मी नाही करत, ते मी जेन्युअनली नियतीवर सोडते. आणि माझी अशी पण शिकवण आहे की त्या नियतीकडून आपल्याला काय मिळतंय म्हणून पण मी कामं नाही करत, की त्याच्याकडून काहीतरी परत आपल्याला मिळतं आहे आणि त्याच्यातून एक स्वार्थ आपला साध्य होईल, मी अशी पण नाही जगत. आणि त्याच्यातून माझं जगणं जरी सी मी दगड नाही, मी माणूस आहे, ठीक आहे. तर मला असं वाटतं की माणूस म्हणून जगणं जास्त सोपं, कर्म आपल्या हातात घ्यायचे नाहीत, ते देवावर सोडायचे, ज्याचं ज्याचं त्याचं काम ज्यांनी त्यांनीच करावं. माणसाने माणसासारखंच जगावं. चुकलं तर सॉरी म्हणा आणि नाही चुकलं तर ठीक आहे, एक आपलं एक धडा शिकला आणि आता यापुढे तर पुढे बघणारी मी आहे. मी कधीच मागे वळून बघत नाही. मी मागे वळून फक्त आणि फक्त रेफरन्सेस घेते घेत असते माझ्या वैयक्तिक आयुष्यात पण. त्यामुळे मला असं वाटतं नियतीवर माझा प्रचंड विश्वास आहे आणि तो नेहमीच राहणार माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत.
आणि तुझ्या भूमिकेकडून तू काय शिकलीस?
माझ्या भूमिकेकडून अ, मी असं शिकली आहे की अं, नियती अ, साकारताना मला खरं दडपण होतं, पण त्या दडपणाखाली माझं काम अ, होतं असं मला वाटतं. अ, नियती साकारताना माझा स्वतःचा एक अभ्यास होता, सरांना काही अपेक्षा होत्या नियतीकडून. अ, ते करताना मला असं वाटलं की मी अम, काम करू शकते. मला जर अभिनय दिला करायला किंवा एक पर्टिक्युलर व्यक्तिरेखा अ, घडवायला दिली, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायला दिली, ती कला पोचवायला दिली, तर मी प्रयत्न करू शकते हे मात्र मी शिकले. की मला जर एक तसं तशी व्यक्तिरेखा मिळाली किंवा तसे डायलॉग्स मला मिळाले तर सातत्याने अनुभवाने किंवा त्याची प्रॅक्टिस करून करून मी सुद्धा अभिनय करू शकेन. मला अजूनही वाटतं की मी आज जर मला नियतीचा एक एक पर्टिक्युलर सीन किंवा पुन्हा नियती साकारायला दिली असती तर मी आणखीन छान you know करू शकले असते. तर मला असं वाटतं की स्वतःवरचा विश्वास आणि अ, अ, स्वतःवर दाखवलेला विश्वास आणि आपण करू शकतो हे मला नियतीने शिकवलं.
दादा, तू तू खूप वेगवेगळ्या अभिनेत्रींसोबत काम केलंय नेहमीच. मानसीसोबत तुझी ओळख खूप आधीपासून असेल, पण काम तुम्ही बरं पहिल्यांदा करताय एकत्र. तुला जेव्हा कळलं की आपल्या अपोजिट आता मानसी असणार आहे, काय वाटलं तुला? आणि तिला फोन करून काही बोललास का? काही कसा होता तो सगळा बॉन्ड?
नाही वाटलं म्हणजे मला माहितीच होतं ती असणार आहे माझ्याबरोबर, त्यामुळे अं, अं, नाही मला मला मनापासून असं वाटत होतं गेले काही वर्ष की तिने खरोखर एक चांगली भूमिका करावी ज्याच्यात नृत्य नाहीये.
<laughs> म्हणजे जेव्हा कळलं की ती आहे समोर. ओके.
म्हणजे नृत्यासाठी मानसी नाईकला चित्रपटात घेतलंय असं न होता अभिनयासाठी तिला चित्रपटात घेतलंय.
हां.
अशी एक संधी तिच्या आयुष्यात तिला यावी, तिने त्याचं सोनं करावं आणि उत्तम काम करत राहावं, हेच मला तिच्याबद्दल अनेक वर्ष वाटतंय. आणि अं, ती आहे म्हटल्यानंतर आता अं, काय म्हणतात ना की अं, अं, मी असं रिस्पॉन्सिबिलिटी असं म्हणणार नाही, पण अं, ती जे मला गुरु वगैरे म्हणली मी तेही म्हणणार नाही. मला असं वाटतं की अं, ज्या नौकेतनं ती आत्ता प्रवास करते त्याच नौकेतनं प्रवास करत मी या काठावरती आलोय. त्यामुळे मला माहिती आहे त्या प्रवासातले अं, चढ उतार काय असतात किंवा त्याच्यात <laughs> येणाऱ्या लाटा आपल्याला कशा धडकतात आणि काय आपली अवस्था होते. तर ह्याच्यामध्ये तिच्या बरोबर राहणं, तिला तिच्या व्यक्तिरेखेपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करणं, तिच्या ना तिला काय म्हणतात ना काही डोक्यात कन्फ्युजन असेल तर ते दूर करायला मदत करणं, एक अनुभवाचा फायदा तिला मिळवून देणं, या सगळ्या गोष्टी मी हक्काने तिच्याबरोबर मित्र म्हणून राहिलो होतो. आणि अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय मनापासनं अ, संपूर्णपणे ती त्या अ, ठिकाणी होती. आणि ॲक्टरचं तेच असतं की तू उगाचच काहीतरी फार तू विचार करून सेटवरती येऊ नकोस, तू फक्त तिथे अस, तिथे असणं हेच तुझं उत्तम काम करणं आहे. आणि तशी ती संपूर्णपणे सेटवरती होती, संपूर्ण दिग्दर्शकाला समर्पित होऊन, अ, लेखकाला समर्पित होऊन त्यांनी काम केलं. आणि मला असं वाटतं की अ, पहिल्यांदा अशी मानसी नाईक पडद्यावरती बघायला मिळेल आणि याच्यानंतर तिच्या अभिनयासाठी म्हणून लोक तिच्याकडे चित्रपट घेऊन येतील याची खात्री आहे.
नक्कीच, आणि आम्हालाही बघायला आवडेल. सो येस, दहा ऑक्टोबरला सकाळ तर होऊ द्या हा सिनेमा घेऊन तुम्ही भेटीला येत आहे. जाता आता प्रेक्षकांना काय अपील करायला आवडेल?
अपील म्हणजे मला माहिती आहे की दहा ऑक्टोबरला ते वाट बघतायत हा चित्रपट कधी येतो याची, कारण त्यांच्या रिस्पॉन्सेसवरनं आम्हाला उत्सुकता कळते. तर मला खात्री आहे की जी अपेक्षा ठेवून तुम्ही सिनेमागृहात याल हा चित्रपट बघण्यासाठी, ती तुमची अपेक्षा फोल ठरणार नाही. उलट तुम्ही बाहेर पडल्यानंतर अजून तुमच्या जवळच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना सांगाल की आवर्जून हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघा. अशी एक चांगली, समाधान, आनंद देणारी आणि पुन्हा पुन्हा बघावत राहावीशी वाटणारी कलाकृती आमच्या सगळ्यांकडनं घडली आहे, तर ती आवर्जून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. सकाळ तर उद्या दहा ऑक्टोबरपासून महाराष्ट्रात सगळीकडे प्रदर्शित.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.